आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
kolhapur जिल्हा परिषदेतर्फे प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावर बचत गटांकडून उत्पादित वस्तूंच्या विक्री आणि प्रदर्शन आणि ताराराणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक 6 जानेवारी रोजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ शौमिका महाडिक यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन झाले. यावेळी महापौर सौ सरिता मोरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल, जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, बंडा माने आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांनी प्रास्ताविक केले. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बचत गटांना मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ स्वावलंबन पुरस्काराने गौरवण्यात आले. यानंतर ताराराणी महोत्सवानिमित्त तयार करण्यात आलेल्या स्मरणिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. याप्रसंगी महापौर सौ सरिता मोरे, जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, बंडा माने, बँक ऑफ इंडियाचे विभागीय अधिकारी NG Deshpande यांची भाषणे झाली. सौ शौमिका महाडिक यांचे अध्यक्षीय भाषण झाले. याप्रसंगी पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचे अधिकारी, बचत गटांचे प्रतिनिधी, महिला उपस्थित होत्या. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह सरदार जाधव, live marathi, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.